नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चॉकलेट केक म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना चॉकलेट केक आवडत असतो. तर आज मी तुमच्यासोबत कुकरमध्ये चॉकलेट केक योग्य प्रमाणात कसा बनवायचा याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर चॉकलेट केक बनवण्यासाठी मी एक कप पाणी घेतले आहे, त्यामध्ये एक चमचा मी कॉफी घातली आहे आणि मिक्स करून साईडला ठेवले आहे. त्यानंतर एक कप मैदा घेतला आहे, मैदा मी चाळून घेतला आहे. त्यानंतर वन फोर कप मी तेल घालणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर कॉफी आणि पाणी मिक्स केलेले ते घालणार आहोत. थोडं थोडं करून मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मी दीड कप साखर घेतली आहे. तर इथं मी पिठी साखरचा वापर नाही करणार, आपली घरची साखर असते ती मी मिक्सरमधून वाटून घेतली आहे. पिठी साखर नसेल तर तुम्ही मिक्सरमधून साखर वाटून घेऊ शकता. दीड कप मी साखर घातली आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर मी दोन टेबलस्पून कोको पावडर घेतली आहे आणि चांगलं मिक्स करून घेतले आहे. जेवढं जास्त तुम्ही फेटत राहाल तेवढा केक सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो. त्यानंतर मी एक टेबलस्पून बेकिंग पावडर घेतली आहे. त्यानंतर हाफ टेबलस्पून मी सोडा घेतला आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. एकसारखं फेटून घ्यायचं. त्यानंतर दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला दूध लागणार आहे, तर थोडं थोडं दूध घालून एकसारखं फेटून घेऊयात. तर अशा प्रकारे मी दूध मिक्स करून घेतले आहे आणि बॅटर जास्त पातळ किंवा जाड करायचं नाही. त्यानंतर मी टीन घेतले आहे आणि बटर ग्रीस करून घेणार आहे. तुमच्याकडे जर केक बनवायचं टीन नसेल तर खालून सपाट असलेलं भांडं घेऊ शकता. त्यानंतर मी बटर पेपर लावणार आहे आणि जर बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदा लावून घेऊ शकता. बटर पेपर नसेल तर थोडा थोडा मैदा लावून घ्यायचा. तर सर्व भांडं मी ग्रीस करून घेतले आहे. त्यानंतर आपण बॅटर घालणार आहोत. तर बॅटर बघू शकता तुम्ही, जास्त पातळ किंवा जाड नाही, अशा प्रमाणात असावं. तर आपण आता बॅटर घालून घेऊयात.
तर बॅटर मी घालून घेतले आहे आणि टीन असं आपटून घेऊयात, त्यामुळे बबल्स निघून जातील. तर इथं मी कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता. तळाला मी मीठ घातले आहे. तर हे मीठ मी रेसिपी झाल्यावरती स्टोअर करून ठेवत असते. त्यानंतर मी भांडं ठेवायच्या आधी जाळी ठेवली आहे आणि त्यावरती भांडं ठेवलं आहे. त्यानंतर मी झाकण लावले आहे आणि कुकरची शिटी काढून घेतली आहे आणि झाकण लावून घेतले आहे. केक बेक होईपर्यंत आपण चॉकलेट क्रीम बनवून घेऊयात. तर इथे मी सेवन्टी फाय ग्रॅम बटर घेऊन वितळून घेतले आहे. त्यानंतर अर्धा कप मी साखर घेतली आहे आणि साखर वितळून घेऊयात. त्यानंतर मी one four cup cocoa powder घेतली आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. एकसारखा चमचा फिरवून घेऊयात. त्यानंतर दोन टेबलस्पून मी दूध घालणार आहे. क्रीम अशी ढवळून घेऊयात. तर पाहू शकता तुम्ही चॉकलेट क्रीम तयार झाली आहे, अगदी मस्त. तर थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवूयात. तीस मिनिटांनंतर मी केक चेक करून घेणार आहे. तर सुरीच्या साहाय्याने मी केक चेक करणार आहे. तर बघू शकता तुम्ही बॅटर अजिबात चिकटले नाही, केक चांगला बेक झाला आहे आणि कडा देखील सुटल्या आहेत. तरी पण आपण सुरीच्या साहाय्याने कडा मोकळ्या करणं करून घेणार आहोत आणि केक प्लेटवरती काढून घेऊयात. त्यानंतर मी बटर पेपर काढून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही केक किती चांगला फुलला आहे आणि स्पॉन्जी देखील झाला आहे, किती सॉफ्ट आणि मस्त झाला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. थंड झाल्यानंतर मी चॉकलेट क्रीम लावून घेणार आहे. तुम्हाला जर फक्त स्पॉन्ज केक आवडत असेल तर चॉकलेट क्रीम नाही लावली तरी काही हरकत नाही आणि स्पॉन्ज कट करून देखील तुम्ही आतमध्ये क्रीम भरू शकता. तर इथं मी वरूनच क्रीम लावून घेणार आहे. तुम्हाला जर चॉकलेट क्रीम आतपर्यंत लावायची असेल तर स्पॉन्ज कट करून तुम्ही क्रीम लावून घेऊ शकता. तर इथं मी अशी वरूनच क्रीम लावून घेतली आहे. आयसिंग करून झाली आहे. त्यानंतर पाच ते सहा तास मी केक सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. पाच ते सहा तासानंतर फ्रीजमधून केक मी बाहेर काढला आहे. आता आपण कट करून बघूयात.
तर पाहू शकता तुम्ही केक किती मस्त झाला आहे. तर बघू शकता तुम्ही कुकरमधला चॉकलेट केक किती सहज आणि सोप्या पद्धतीने तयार झाला आहे आणि सॉफ्ट आणि स्पॉन्जी देखील झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका.